माझ्या वाढदिवसानिमित्त व्यासपीठ सन्माननीय आमचे कर्जत तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय आमचे नेते, आमचं दैवत हनुमानराव पाटील साहेब, आमच्या ज्योतिताई, संग्राम दादा मिस्त्रीकर, संतोष भाऊ तेली, शांताराम बाबू पाटील, धीरज कराडकर भाऊ, रेखाताई, गिरिजाताई मिस्त्रीकर, मायाप्पा पाटील, सर्व मंडळ अध्यक्ष, सर्व स्टेजवरील मान्यवर, तसेच आमचे कोल्हापूर जिल्हा वकील असोसिएशन संघटनेचे VR Patil साहेब, आमचे थोरले बंधू शिवाजी राणे साहेब आणि सीमा भागातला खूप मोठा नेतृत्व नेते आदरणीय आमचे रमाकांत कुर्डुसकर साहेब आणि सर्व सन्माननीय व्यासपीठावर बसले त्यांची सर्वांची नावं घेणार नाही. आणि सर्वप्रथम पहिल्यांदा नाही, रोजच्या सारख्याच सगळ्यांची माफी मागतो उशीर झाल्याबद्दल. एक वास्तव पहिला बोलणं सुरू करतो म्हणजे लक्षात येईल. मला हा वाढदिवस मनापासून पुन्हा शपथ सांगून मला करायचाच नव्हता. मी सोमवारी त्या रविवारी रात्री शनिवारी आलो, गोकुळची बैठक केली आणि सोमवारी कोल्हापूर निघालो विमानाने आणि सांगितलं मी येत नाही, मी कुठेतरी कुटुंबाला एक दिवस वेळ देतो आणि देवधर्म करतो आणि घरी बसतो. आमचे रामदास पाटील साहेब, आमचे रवींद्र बांदोडकर साहेब आणि सर्व सहकारी आणि सर्व पदाधिकारी ठरवलं नाही करायचंच आहे. मग शिवणके सरांचं कुमार शिवणके सरांना मला यायचं, मी येणारच नाही. मग लास्टला मी सांगितलं, मग बऱ्याच लोकांचे फोन आले की मग पहिल्यांदा आमदार आम्ही 25 वर्षात वापस बघितलंय, लोकांच्या भावना आहेत की भेटायचंय. मग बाकी बोलले की भाऊ निवडणुका जवळ आले, लोक त्याची भेटीगाठी येतील, लोकांचा उत्सव आहे. लास्टला विचार केला की बाबा चला मी दोन नंतर मी घरी बसेल, घरी करूया सर्व. मग त्या लोकांनी हा हॉल बुक केला आणि मग लास्टला खड्ड्यातून रस्ते, रस्त्यातून खड्डे हा प्रवास. असे तुमचे माजी आमदार बोलले होते देसाई साहेबांना, उशीर झाला मला, खड्ड्यातून रस्ते, रस्त्यातून खड्डे. हा रस्ता वाक्य खरं आहे त्यांचं. त्यांनी 5 वर्षामध्ये 100 रुपये लावले का हो पत्रकार बंधू? बेळगाव रोडला, वेंगुर्ला रोडला 100 रुपये लावले का? 5 वर्ष आमदार होते, लावले का? त्याच्या 5 वर्षापूर्वी लावले का कोणी? मग असला टीका करता. आणि आमदार झाले खड्डे दिसतात, खड्डे दिसतात. कुठलेही शासन सरकार आल्यानंतर पहिला 5 वर्ष, पहिलं वर्ष आणि लास्टचं वर्ष हे कठीण काळ कसं असतं तुम्ही आता आवर्जून मी विधान भवनला बघितलं. उमेदवारी च्या वेळेला असं वाटत होतं की बाबा सगळ्या गोष्टी झाल्यानंतर सगळे आमदार झालो, या विधानसभेत होती. लाडक्या बहिणीच्या वेळेला जो थोडंसं सरकारचं नियोजन चुकलं, करोडपती आमच्या लाडक्या बहिणी पण 1500 हकदार झाले, पुरुष मंडळी पण झाले आणि आज कमीत कमी 4 लाखाच्या वरती कटछाट कटछाट केल्यानंतर आज थोडंसं उशीर होतोय. एवढं सत्य सांगतो की लाडकी बहीण योजना ही कधी बंदच नाही होणार. म्हणून आज मी मुद्द्यावरती येतो. आज आठवडा जरा चांगला माझा माझ्यासाठी गेलेला आहे. आपल्या मतदारसंघाच्या संदर्भात आज राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय आमचं दैवत, माझं दैवत आणि त्यांचे मार्गदर्शक आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या 3 भेटी झाल्या आणि चर्चा काय झाल्या मी काय बोलणार नाही असं वाटतं, कारण काय चर्चा दिली ओपन असं दिली की मग काय काय मानगुण फिरतात नेते, तथाकथित नेते. म्हणजे वाईट वाटते की चांगला विकास एका नेत्याची काल थोडीशी क्लिप वाचली. प्रभाकर दादा, तुम्हाला नेते कोर्टात आमचे भेटले, तर त्यांनी एक व्हिडिओ बनवला आणि असं दाखवलं की सीमा प्रश्न संपला आणि आम्ही खूप मोठं आंदोलन केलं. ते आंदोलन करतात आणि आरटीआय पण देतात, आरटीआय तोडफोड करतात. एक नेत्याबद्दल तर काय सांगू तुम्हाला, काय बिचारे यात्रेला बोलायचे पण वांदे, बारसाला बोलायचे पण वांदे, सगळे बसा डबा पण घेऊन येतात. गोरगरिबांची अशी परिस्थिती आता आता काय सांगू. परवा एकदा बोललो आंदोलनाला, पालवा बाहेर पडला, पेपरला पालवा पण चांगला पालवा माझ्याकडे घेऊन आले. हा विषय खरं तो राजू शेट्टी हात भट्टी आपल्या मतदारसंघात काय करू नाही शकला, तो खासदारकी जिंकू नाही शकला आणि त्याला तालुक्यात कोणच विचारत नाही. तर आमच्या तालुक्यात चंदगडला रस्ता कसा आणतो? आपल्या बापाचा ढवळे का चंदगड? चंदगड विधानसभा, चंदगडचे शेतकरी माझे बांधव सांगतील, माझं कुटुंब सांगेल, माझी शेतकरी मला जे निवडून दिले 85,000 मतांनी ते सांगतील की शिवाजी काय चुकते आणि काय करत आहे. मी पण शेतकरी, मी पण शेतकरी कुटुंबात आहे, तू काय सांगणार आहे? आणि ही नेतेगिरी करायची एकदा आणि परत क्लिप ऐकली. परत सहज आठवत रात्री विषय निघाला, एकाची क्लिप बघत होतो, काय रे बाबा प्रचार त्यांचा. आम्ही हेला विरोध केला, ती घेऊन हाकलली, ती घालवली, ती घालवली, ती घालवली. अरे जो एक दौलत एक चंदगडचा नाग पण बघितला, ती पण 10-10 वर्ष बंद होती. तुमची लायकी काय? तुमची लायकी काय? बाहेरचा एक माणूस येतो, आणि तो कारखाना चालू करतो. 39 वर्षाचा करार कोणाच्या बापान नाही केला, तो करार करतोय. सहकार क्षेत्रामध्ये होत नाही. शेतकऱ्यांची मालकी आहे. माझ्यासमोर बसलेल्या बांधवांचे हक्क आहे. शेअर होल्डर आहे. खरं गरज नव्हती तेव्हा कर्ज दाखवलं. 19 वर्ष करार झाला, करार झाला, बँकेचे पैसे नव्हते तेव्हा दाखवलं. आज दुनियाभरचे करून घेतले. कारखान्यातला मुद्देमाल सगळा गेला, सोलापूरला गेला, मेन सामुग्री गेली. कारण त्या गोष्टी ह्या अधिवेशन मला जमलं नाही, तर पुढच्या अधिवेशन मला आंदोलन वाढदिवसानिमित्त मी सुरुवात करायची होती. तर शिवणके साहेबांनी मला अपेक्षित वाढदिवस नव्हता, तो वाढदिवस माझ्यासमोर आणला आणि मला हा वाढदिवस दौलतसाठी मला सुरुवात करायची होती. माझं स्वप्न होतं की एक चांगला दिवस मला असेल तर मी रस्त्यावर बसून आणि आंदोलन काय असं दाखवायचं होतं. शेतकऱ्यांचे पैसे, माझ्या कामगार बांधवांचे पैसे, माझ्या कारखान्याचे ते विल्हेवाट लावलं, त्या संदर्भात मला हा आंदोलन काय असं दाखवायचं होतं आणि काय उपोषण कसं करतात ते. खरं तुम्ही आज ही वेळ घालवली, ठीक आहे. पण दुसरा विषय, जे नेते वकील म्हणून नाव घेण्याच्या लायकीचे पण यांनी बोलणार नाही. मला आधी माझ्या इलेक्शनच्या वेळेला माझ्यावरती कुठल्या लेवलची टीका झाली, मला कुठल्या लेवलचं बोलले. अरे आदरणीय आमचे आदरणीय सर्वस्व चंद्रकांत दादा पाटील साहेब आमचे पक्षाचे नेते, आणि त्यांनी मला सांगितलं, शिवाजी आपण संग्रामला प्रवेश करतोय आणि तो तुला मदत करेल. मी दादाला बोललो, त्यांची कॅटेगरी बघा, त्यांनी किती पक्षामध्ये किती प्रवेश केले, त्यांनी काय पक्षाचं भांडवल आणलं ते बघा, तुम्ही काय मदत करताय? नाही नाही, मी सांगतो तुला तो मदत करेल. आणि आल्यानंतर जे आता मी त्यांना मला सांगितलं, दादा की तुम्ही म्हणता मदत करेल, खरं त्यांनी पक्षाचं आल्यानंतर एक कुठला व्यासपीठ त्यांनी निर्माण केलं काय बघा, एक कुठला पक्ष वाढवला निधी पक्षाची नोंदणी केली का बघा, कुणाला सभासद केले का बघा, किंवा कुठल्या पक्षाचा प्रोग्राम केला का बघा, किंवा त्यांनी प्रोग्राम एक तरी करून दाखवले का बघा. दादा फक्त तुम्ही नेते आले की पर्यटक जातं नेसरीच्या बंगल्यावर, कुठला नेता आले की त्यांना कळते, मानायला जातात. आमच्या आई साहेबांनी स्वयंपाक केला, बाबासाहेबांनी स्वयंपाक केला, बिचारे घरचा त्रास देतात. अरे घरची तुम्ही सांभाळा, घरचे मंडळी परेशान आहेत, मला फोन करून सांगतात, हे बोलणार नाही पाहिजे. माझा चांगला दिवस आहे घरात, मला रमाकांत आलाच, मला तुम्हाला सुचलं की तुमचा गैरसमज झाला त्यांच्याबद्दल, यांना कोणी कुत्रा विचारत नाही. वास्तव सांगतो, कुत्रा विचारत नाही. कारण का त्यांनी नोकरी लावतो म्हणून पैसे घेतले, शैक्षणिक पैसे घेतले, एक कुठला त्यांनी कामगार वाईट कुठला कामाला उदाहरण द्या दादा, वाईट वाटते. आम्ही कामा करून आम्ही शाळा शिकलोय का आणि नाही दुसरं काम करून वेगळ्या नोकरीदार आम्ही नोकऱ्या करून बाहेर पडलो आणि त्यांनी कुणाचे 5 पैसे खाल्ले नाही. आणि माझा जो झालाय माझ्या बद्दल तुम्ही ऐकलात ना, हे सत्य परत आहे. तर वाघाचं काळीज आहे, म्हणजे बाबा घाबरत आहे. तर कुणाच्या बापाचे पैसे खाल्ले नाही, कुणाला लुबाडले नाही. अशा मला सांगा, हे कुणाच्या आता एक रुपये खाल्लं सांगा. अरे भडवे आमच्या युवकांचे दलाल आज किती लोकांचे पैसे बाहेर येतात, 2 लाख रुपये, 1 लाख रुपये तहसीलदारला सोडत नाही, प्रांतला सोडत नाही. घरी कोण नेता आला की यायला फोन करा, त्याला फोन करा, 2 लाख 2.5 लाख माझ्याकडे प्रूफ आहेत, प्रूफ. खरा विषय दादाला बोलून दादा त्याला हकलपट्टी करण्याची लायकीचा नाहीये. तर तुम्ही प्रदेश कार्यालय घेतला, तर प्रदेश कार्यालय म्हणजे मला माहिती आहे, ठीक आहे, भारतीय जनता पक्ष खूप मोठा आहे. आपण पक्ष विचार घेतलं तर असं वाटलं की हे डुक्कर काहीतरी त्याला सुधरेल, मी गणितला बोलवतो डुक्कर सुधरेल. तर डुकरांची काय आहे, जातच तसे ते गु खातात, शेण खातात, ते चांगला दिवस चालत नाही. हे वास्तव आहे. मला वाईट वाटते, काय रक्त सांडून बोलतो, रक्त सांडून. अरे साल्या, रक्त काय सांडशील तू? तुम्ही लोकांचे रक्त पिऊन पिऊन तुमचे मांस चढले आणि तुम्ही माझ्या तुमची हिंमत तरी माझ्या अंगात तुमची लायकी तरी आहे का? अरे माझ्याकडे एकदा तो विधानसभेच्या वेळेला सांगितलं मला की भाऊ मी तुमच्यासोबत राहतो, अण्णा काय राहणार नाही, ज्योतिताई काय राहणार नाही, असं बोललं होतंय. तुम्ही कुणाच्या पैसे लढवताय? पण ठीक आहे बाबा, आता काय बोलू शकत नव्हतो. गोपाळ राहणार नाही, पण ठीक आहे. माझं 40,000 मतदान आहे आणि मला काय 2 एकरला जामीन आहे, मला MIDC पाहिजे. हे वास्तव समोरून समोर विचारून घे बोलून त्याला. तो एका बाबाचा असं समोर विचारलं, माझ्यासमोर बोला त्याला. 2 एकरमध्ये MIDC मला MIDC पाहिजे. देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगा, KDC बँकेमध्ये मला संचालक पाहिजे. आणि बाकीचं काय बोललं तर बोलत नाही. अरे तू असा बोल ना की मला बाबा गोरगरीब लोकांसाठी मला काहीतरी मला हे पाहिजे सेवा करायला, आणि नंतर झेडपी बघू. अरे आता तो विषय संपला. हा भाजप कार्यकर्त्याचा पक्ष आहे. आमचा एक नेता सक्षम आहे, नेत्यांना आम्हाला साथ दिली. पक्षाचे आदरणीय भगवान आमच्या महाराष्ट्राची सत्ता त्यांच्यामुळे आम्हाला दिसली. आज त्यांचा आदर करतो. त्यांच्या अध्यक्षतेखाली भारतीय पक्षाचे इतर कार्यकर्ते आपल्याला मोठे करायचे. पक्ष मोठा करता कार्यकर्त्याचा पक्ष आहे, नेत्यांचा पक्ष नाहीये. इथे घराणेशाही चालत नाही. आणि हे तथाकथित असे नेते तुमच्या जागेवरती दादा हे जास्त नाही, 25-50 मध्ये झाला. त्या आठ नंतर त्यांची भाषा वेगळी असते आणि नंतर मग माफी बी मागतात दुसऱ्या दिवशी. तर ह्या गोष्टीला मी कधी पडत नव्हतो. त्यांनी अशा व्यासपीठावरती अशा सर्व देव माणसासमोर आणि एवढ्या भरलेल्या आनंद सोहळ्यामध्ये असा त्यांची नावं घेणं पण मोठे नाही. तर लोकांना काय वाटते, बातम्या युट्यूब तुमचं ते दादा तुम्हाला म्हणजे गोष्टी आल्यानंतर मी कधी असं घेत नाही. माझ्या विषयामध्ये मुद्द्यात पण नव्हते. तर आज माझ्या वाढदिवसानिमित्त आमचे श्रीपाद दादा बोंद्रे भाऊचे नातू आले, अभिषेक भाऊ, तुमचं मनापासून आम्ही धन्यवाद सांगतो, तुम्ही आला. पुढे भविष्यात आमच्यासोबत काम करायचं आहे. आणि माझ्या वाढदिवसात जमलेले माझे विरोधकांची भूमिका मी वाटली की नकारात्मक चाललेल्या चळवळीमध्ये अडथळे निर्माण करण्यात त्यांनाच इंटरेस्ट आहे. म्हणजे अडथळा निर्माण करायचं, आंदोलन करायची आणि कोणतरी येऊन मला भेटेल आणि तोंडपणा करायची, एवढा त्यांचा विषय होता. त्याच्यामध्ये जनतेला सगळं माहिती आहे, ही सर्व जनता ओळखून आहे की अरे भडव्या, तुम्ही ज्या ज्या कारखान्याची तुम्हाला पगार चालू आहे भडव्यानो, त्याची शपथ घ्या ना. ज्या कारखान्यात तुम्हाला पैसे पगार चालू आहे, मळवीकरला पगार चालू आहे, संग्रामला पगार चालू आहे, आणि ज्या शेतकऱ्याचा नेता म्हणणारा तो राजू शेट्टी दारू भट्टी तो सांगतो शेतकऱ्याचा नेता. अरे त्याचे नेते आमचे मित्र आहेत. मी विनंती केली, भाऊ मी पण एक शेतकऱ्याचा पोरगा आहे, मला मदत करा, मी अपक्ष आहे. मी त्याच्यावर नाराज गेलो की दादा तुमचं चांगलं काम आहे, ऐकलं मी, खरं तुम्हाला मदत करा मला, आणि अपक्ष आहे म्हणून करायला हरकत नाही, मी पण शेतकऱ्याचा पोरगा आहे. तर त्याने काय कारखान्याला मदत केली. अरे भडव्या, तुझं कुठे गेला ते, तू शेतकऱ्याचा नेता मला कुठे गेला? आणि दुसरा नेता होता त्यांचा 75 जण वीर मुक्ता, काय होतं त्यांचं नाव काय? हा नाव काय त्याचं? हा तो गड्ड्यावर तो त्या दिवशी तो भडवा मला बोलणार, याच्यासोबत काय बोलणार? अरे भडव्या, मी काय माझ्यामध्ये चंदगडची जनता सांगेल, की मायबाप सांगतील मी काय केलंय. अरे मी कधी अन्याय केला नाही आणि कोणाचा अन्याय सहन नाही केला, हे एवढंच केलं. आणि मी एवढा प्रामाणिकपणे बोलतो की आज माझा घरदार कुटुंब सोडून सगळं मला हेच कुटुंब म्हणून बघतो. आज माझी मोठी मुलगी आली, छोटी मुलगी आली, त्याला उशीर 15 मिनिटं झाला. खरं वास्तव सांगतो की जो तुम्ही आशीर्वाद दिलाय आणि जो तुम्हाला साथ दिले त्याचं मोल मी कोणाला घालू शकत नाही. असे या विषयाला माफी मागतो तुमची. हा विषय मला काढायला नाही होता. खरं परवाशी बेळगावला काय कोर्टात मी आणि असं दाखवत होते की सीमा प्रश्नामध्ये खूप आंदोलन केले, अन्याय केले गेला, त्यांना 8 दिवस सुट्टी नसते भाऊ. आणि वास्तव काय, आम्हाला एक सांगून द्यावं, आमदारच्या पगाराने सांगितलं होतं की शिवाजी हात लावणे असं ठेवलंय. आज तुम्ही हे जरा न मागता न बोलता आम्हाला हे दिला पिक्चर, तुमचा मनापासून धन्यवाद. तर आज सच्च्या भाषा चंदगड तालुका विधानसभामध्ये कुठल्याही तुम्ही परवाशी मला येतोय, मला आता शिवणके सरांनी प्रोग्राम ठेवला की भाऊ अंध आणि अपंग लोकांना तुम्ही घोंगडी आणि हे द्या. मी शिवणके सरांना बोललो, नंतर मी म्हणलो शिवणके सर मला हे कधी आवडत नाही हो. मी जेव्हा जेव्हा चंदगडमध्ये निसर्गाने एक प्रसंग आणला होता पूर परिस्थिती, त्यावेळेला मी कानून भागात कोवाड भागात फिरलो होतो आणि त्यावेळेला तो सांगायचे एक बिस्किट घ्या कुठं फोटो काढा, तर मला लाज वाटायची. तर आमच्या माझ्या आई म्हणून ओळखतो हिला शेतकरी बांधव प्रत्येक जर आपला राबून मोलमजुरी करून मेहनत करून कष्टाने खाणारा माणूस आहे, अशा तुमच्या हे देणाऱ्या खाणाऱ्याला नाही आहे आणि म्हणून हे आवडत नाही. आणि मग मी प्रोग्राम मी सांगितलं की मला वाढदिवसाला हॉस्पिटल जाऊन 5 लोकांना असं दाखवा, सलाईन दाखवा आणि किंवा ग्लुकोज दाखवा, फोटो काढा, मला जमणार नाही, मला माफ करा. आणि ह्या गोष्टीवर जमणार नाही.
घोंगडी वगैरे. खरं माझं प्रॉपर जे काम आहे ना चंदगड विधानसभेमध्ये सगळ्या समाजाची सर्वांगीण विकास राज्याचे मुख्यमंत्री साहेबांनी माझं मी 803 वेळा फक्त आपल्या विधानसभा क्षेत्रासाठी आपला विषय करतो. मला माहिती आहे चांगल्या शाळा आता फक्त एक पहिलं एक लक्षात असू द्या की सत्ता बसल्यानंतर जे सरकार मागचं होतं तो तिजोरी थोडीशी खाली करतात इलेक्शन काळामध्ये, लोकांना देऊन खाली करतात, जनतेसाठी खाली करतात, पण तिजोरी थोडीशी थोडासा प्रॉब्लेमॅटिक आहे. 8 महिने झाले, या 2-3 महिन्यामध्ये ते भरून निघेल आणि वर्ष एंडिंगपर्यंत नवीन वर्षामध्ये आपल्याला फंडिंग काय असेल तो भर भरून भर भरून म्हणजे तुम्ही विचार करता सगळ्या गोष्टी येईल. हे सगळे रोड हा जळगाव रेग्युलर रोड मी 3दा पत्र दिले, हा गडकरी साहेबांना पत्र पोहोचेल आणि चांगला येणाऱ्या पावसाळ्यात विकास भविष्यात हा रस्ता मोठा होईल आणि कायमस्वरूपी रस्ता हा विषय एकदा संपून जाईल. आणि जी माझ्या टीका केली मी असा खड्ड्यातून रस्ता रस्त्यातून खड्डा म्हटलं म्हणजे परवा तहसील साहेबांना बोलले की काय उशीर झाला आता खड्ड्यातून रस्ता. अरे तू 5 वर्ष आमदार होता, तू सांग ना लोकांना 100 रुपये काम केलं त्या रोडला आणि मी 8 महिने झाले आलो. आणि माझ्या भावना साफ आहेत, मला टीका टिप्पणी करून मला वेळ घालवायची नाही. याला मी कधी ते फेसबुक पण माझं बघत नाही, माझं पण बघत नाही इलेक्शन, खरं सांगतो. माझं एकच आहे, शुक्रवार शनिवार रविवार मतदारसंघात काम करणे, लोकांच्या अडचणी समजून घेणे आणि मंगळवार बुधवार मंदिरात सगळ्या मंत्र्यांना भेटणं आणि थोडे दिवस कुटुंबासाठी घालत असतो, ती पण मला वेळ नसते आणि या गोष्टी गांभीर्याने काम करतोय. आता भविष्य येणार आहे, मी सांगतो तुम्हाला की जे स्वप्न मी विधानसभेच्या वेळेस बोललो होतो त्याच्यापेक्षा खूप चांगलं होतं. म्हणजे एक साधा शॉर्टकट तुम्हाला सांगेन की आपला रस्ते तर सगळेच बनतील, मोठे रस्ते सगळेच बनतील, कोलिक रस्ता पण बनेल, तिलारी पण बनेल, बारगड पण बनेल, जांभळे पण बनेल, आंबोली पण बनेल आणि बेळगाव इकडं पण बनेल आणि शक्तीपीठ तर 100% बनेल. आणि या शक्तीपीठमुळे काय होईल की आपण इथून कोल्हापूरला फक्त 1 तासात जाणार आहे, 1 तासात. तर विचार करा नागपूर आपल्या किती दिवसात जाणार आहे आणि राज्यातून प्रत्येक वाहतूक आपल्या त्या इथून जाणार आहे. तर प्रत्येक वाहतूक झाल्यानंतर आपल्याला लक्षात येईल की दोन्ही समुद्र 1 तासात जोडल्यानंतर आपल्याला लॉजिस्टिक पार्कचे स्वप्न बघितलं ते होईल, आपण पर्यटनमध्ये बघितलं ते स्वप्न पूर्ण होईल. आज गडकिल्ल्याची आपली कामं सुरू झाली, कामं काही बोलत नाही, खरं मनापासून काम करतोय. आणि एक फक्त हा पावसाळा झाल्यानंतर आपल्या कामाला सुरुवात, 1 वर्ष अजून तुम्हाला कामाचं स्वरूप म्हणजे दिसेल. आता बोलल्यानंतर मी काय जास्त बोलत नाही, कानूनला आपल्याला एक कंपनी आली, आपला आला का लक्षात आलं का, वीज प्रकल्प 74,000 करोड.
हे ग्रामीण भागात आलं 2600 लोकांच्या नोकरी. आणि भविष्यात हे सगळे कोपरे दिसतात ना, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, या सगळ्या भागामध्ये असे विकास होणार. आणि चंदगड आजरा गडहिंग्लज या तिन्ही भागातला 50 वर्षात जो विकास झाला नाही तो विकास होणार, तळ्यांचे विकास होणार, मी कसे मी आता बोलणार नाही, धरणांचे विकास होणार मी बोलणार नाही, रस्ते विकास होणार, पर्यटन गड किल्ल्याचे विकास होणार. आणि पर्यटनमध्ये काय असते ताकद तुम्हाला दाखवतो. आणि अण्णा आज आपल्याला मला माहिती आहे आपण किती वाजता आलात, कारण मला उशीर झाला. माझ्या थोडंसं त्या दिलगिरी व्यक्त करतो. आणि मित्र कोण शत्रू कोण गणित साधे कळले नाही आणि मी कविता म्हणून दाखवतो. मित्र कोण शत्रू कोण गणित साधे कळले नाही, मित्र कोण शत्रू कोण गणित साधे कळले नाही, ना भेटला कोण असा ज्याने मला छळले नाही. सुगंध सारा वाटीत गेलो मी कधीच दरळलो नाही, सुगंध सारा वाटीत गेलो मी कधीच दरळलो नाही, ऋतू नाही असा कोणता ज्यात मी होरपळलो नाही. केला सामना वादळाशी, केला सामना वादळाशी, त्याच्यापासून मी पळलो नाही. सामोरं गेलो संकटाला, सामोरं गेलो संकटाला, त्याला पाहून वळलो थकलो नाही. बसवून टाकले तुझे सारे कधीच मी हललो नाही. आले जीवनी सुख जरी कधीच मी हुरळलो नाही. कधी ना सोडली का सत्याची, कधी ना सोडली का सत्याची, गोट्यात कधीच पडलो नाही. मी कोणाला कळत नाही, मी कोणाला कळत नाही. आणि मी एवढं सांगू इच्छितो की आज आपल्याला मला ह्याच सभागृहामध्ये माझ्या लाडक्या बहिणींनी, माझ्या जय जवानच्या किसांनी, माझ्या सर्व शेतकरी बांधवांनी, माझ्या सर्व पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी, सहकार्यांनी, नेत्यांनी ह्या सभागृहामध्ये भरपूर मला प्रेम दिले, आशीर्वाद दिले. खरं पुन्हा एकदा सांगतो, मला हा वाढदिवस पहिला होता म्हणून ठीक आहे, पुढच्या वर्षी मला वाढदिवस कमी तुम्ही पुन्हा मला आग्रह करू नका. मी वाढदिवस करायचा असेल तर मी स्वतः डिक्लेअर करेन आणि तो वाढदिवस जिल्ह्यात नाही महाराष्ट्रात बघितला जर असा वाढदिवस करेन तर तेवढी कामं मला करू द्या, मला तेवढी कामं करू द्या. हे उगाच तातूर मातूर काहीतरी बोलणं मला आवडत नाही. मी मुद्द्यावरती काम करतोय, सगळ्या क्षेत्रामध्ये काम करतोय आणि प्रामाणिकपणे काम करतोय. माझा रोजगार बांधव, जो रोजगार माझा बांधव आज रोजीरोटीसाठी मुंबई, पुणा, ठाणे इकडे करतोय, तो भविष्यात आमच्या नशिबात जे आले, मी 10 वेळा तेच बोललोय आणि आता पण तेच बोलतोय की पुन्हा कधी येणाऱ्या पिढीच्या वाट्याला यायला नाही पाहिजे, याची कळकळी विनंती करतो. आणि आपल्या आवाज लाईट गेली तर माझा आवाज एवढा स्ट्रॉंग आहे, एवढे समोर बसले तरी आवाज नाही आला. आणि पण सांगतो.
दौलतवर कधी हाफ नाही असे हो साहेब, दौलतवर शेतकऱ्यांच्या, कामगारांच्या वीज बिलासाठी कधी हाफ
आणि आता सांगतो तुम्हाला, तुमचा आवाज पोचला. मी सगळे पेपर शोधतोय आणि पेपर तोडतोय आणि दौलतच्या नादी जे लागलाय ना, सगळे वाटोळ करून दिलं. कारण मी माझं काय होणार नाही, कारण मी प्रामाणिक आहे. मी एक रुपयाच्या कशात भेटणार नाही तुम्हाला, निंदा नाही. आणि दौलत काय अजून अशा खूप अजून आपल्याकडे कंपनी आहेत. खरं मला वाईट वाटते, ज्याला आपण दौलत एकदा बंद पडला, मरता मरता वाचलो, दुसऱ्यांदा दौलत बंद पडला, तुम्ही माझं कौतुक केलं, शिवाजी पडला आणि मग ते एकटे जाऊन चालवायला केलं, तू झाल्या नालायक निघाला. आणि आमचे लोक तीन लोक झाले पैशाला म्हणून चोरपाणी करून सगळे तिकडे गेले आणि वाईट वाटलं. मला या निवडणुकीसाठी पाण्यासाठी जे काय प्रयत्न होते सगळे झाले. खरं निसर्ग आणि ह्या संपूर्ण परमेश्वर रूपी देव माणूस मला सामावून घेतलं. सगळ्याच पक्षाच्या नेत्यांनी मला मदत केली, सर्व पक्षाच्या मदत केली. आदरणीय अण्णांचा उल्लेख मी शब्दात ते बोलण्यापेक्षा माहिती आहे की एकमेव अण्णा 2001 मध्ये पाठीशी खंबीर आहे. खरं आज गोकुळची लढाई मी असंच का म्हटलं, गेल्या 5 वर्षापूर्वी अण्णांनी गोकुळला बघितलं आमच्यावर काय घडलं ते आणि कसे वागत होते ते. म्हणून सांगितलं गोकुळ राणे साहेब आपण गोकुळला शेलू मारले आणि शिवाजी अभ्यास करून होतो, ज्या अभ्यास असेल तो पूर्ण करतो. आणि गोकुळ 100% तुमच्यासमोर सांगतो, आपण गोकुळच्या सत्तेमध्ये सहभागी असणार आहे. शब्दात कधी फरक नाही होणार. आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी आता सत्ता बसवली आणि येणारी सत्ता पण तेच बसवणार आहे. पण कुणाची बसते आम्हाला माहित नाही. सतेज पाटील साहेबांची बसते, मुश्रीफ साहेबांची बसते का महादेवराव महाडिक साहेबांची बसते, आमच्या भाजप तर काहीच नाही. पण भाजप काय आपण खोटं बोलायचं नाही. हा, सत्तेमध्ये गेल्यानंतर भाजप म्हणू आम्ही. तिथे पण तशीच परिस्थिती होती ना, अपक्ष म्हणून लढलो तर भाजप म्हणाल. भाजप भारतीय जनता पक्षाचं एक काय विषय वैशिष्ट्य आहे. केंद्रातील सत्ता मोदी साहेबांचं विकसित भारत, राज्यातील सत्ता देवेंद्र फडणवीस साहेबांचं विकसित महाराष्ट्र. आणि माझं स्वप्न आहे, मी देवाला हेच मागेन की पंढरपूरला विश्वास तुम्ही ठेवा माझ्यावरती. मी कळकळून पांडुरंगाच्या 3 वेळा मी दर्शन घेतलं ह्यांच्या चरणावर. सांगितलं बाबा यंदा पूर तोड नको, माझ्याकडे कामं नाही सगळे, माझ्याकडे गोवाचं नाही झाले, सगळीच कामं थांबले, थोडं पूर तोडू नको. देवाने अजूनपर्यंत तुम्ही ऐकले, बघू पुढे काय होतं. तर विश्वास आहे. आज पण मी काल रात्री 2 वाजता कोल्हापूरला बाय कार आलो, मुली माझ्या गोव्याला आल्या.
आणि 2 वाजता सकाळी 7ला ज्योतिबाला गेलो, आशीर्वाद घेतला, पूजा झाली, गाभाऱ्यात जाऊन दर्शन घेतलं, चरणस्पर्श दर्शन घेतलं, अंबाबाईला आलो, तिथे पूजा झाली, अभिषेक झाला, नंतर काळ भैरवांना आलो, नंतर आमच्या भैरवदेवाला पाया पडलो आणि इथे आलो. आणि मी 1:30चा टायमिंग झाला, 1:30पर्यंत पोहोचून म्हटलं लोकांना सांगितलं जेवण घ्या. इथे इथे प्रोग्राम कसे असतात, पहिला जेवण सांगतात, जेवण आहे आणि प्रोग्राम करतात. माझी एक चूक झाली चित्रकलेच्या वेळेला, आता म्हणजे जेवा, आणि लोक मला सोडून कुठे जात नाही, लोक ते मला भेटण्यासाठी आले माझे, म्हणून म्हटलं जेवून घ्या पहिला. आणि तरी सुद्धा मी सांगतो, मला खूप काय बोलायचं होतं, आता उशीर झालाय, दुधाचा टाइम झालाय. खरं एक लक्षात असू द्या, एक स्वप्न बघितलं ते साकार होते. आणि जसं आता कुणाच्याच अपेक्षित नव्हतं, 74,000 करोडचा आपला एक हा प्रोजेक्ट आला, असे हजारो करोडचे प्रोजेक्ट आणायचे. आणि काल 3 दिवस मी शक्तिमान भक्तिमानमध्ये मिटिंग करून आलो. आणि पत्रकार बांधव, काय तुमच्या कोकणाला किती वेळा तुम्ही चांगलं दिलं असं मला अपेक्षित आहे. उद्याच्या पेपरला काय विकासाचे उत्तर द्या. बेळगाव वेंगुर्ला आपण नॅशनल रोडसाठी आपला खायला सुरू आणि कटकट संपते, त्यामुळे थोडं माझ्या बाबतीत विरोध होईल, होऊ दे, तो रोड चांगला होतो, बाकीचे रोड पण होतात. आणि सगळ्या दृष्टीने आपण प्राधान्य काम करतोय. आणि अण्णा, या महिन्यामध्ये जर वेळ असेल तेव्हा एक 15 माझ्या शाळेच्या लेकींसाठी, मुलांसाठी बसेस मी देवेंद्र फडणवीस पत्र दिलं की माझ्या मालकाला बोलून मला रेट कमी करून द्या आणि पैसे माझे तयार आहेत. आणि 5 ॲम्ब्युलन्स ह्या गणपतीच्या आतमध्ये फक्त वेळेच्या थोडे तीन, एक ॲम्ब्युलन्स मुंबईत राहील, एक ॲम्ब्युलन्स पुण्यात राहील आणि 3 ॲम्ब्युलन्स भागात राहतील. आणि भविष्यात बाकी हा विकास नाही तर गरज आहे आपण करतोय, विकास जे जे आपण बोललो ते सगळंच आपल्याला करायचं आहे. आणि आज माझ्या दोन्ही लेकी इलेक्शनच्या वेळा आल्या होत्या, आज वाढदिवसाला आले. मुंबईतला पण माझा परिवार मोठा आहे, ठाण्याचा परिवार मोठा आहे आणि 15-16 तारखे दहीहंडीची तयारी आहे, पण गावी पण दहीहंडी करायची आहे. आणि सातत्याने आता सुट्टी अजून पण नाही, एक सुट्टी घेतली म्हणून सांगितलं तिरुपतीला, खरं इच्छा होती आज वाढदिवसा निमित्त आपल्याला मोबाईल बंद करून सुट्टी घ्यायची, या सर्व सहकार्यामुळे थांबलं. तर तुम्ही आलात, एवढा मोठा प्रचंड आशीर्वाद, एवढा समुदाय आणि एवढं थांबला, त्यामुळे आपले सर्वांचा मी आभार व्यक्त करतो. असाच आशीर्वाद, असाच विश्वास माझ्या पाठीशी खंबीर राहू दे. आणि मी कुठे डगमगणार नाही आणि तुमचा दिलेलं मत आणि तुम्ही दिलेला विश्वास त्याला कधी कुठे गिरवी.